कमी होती. आता खूप म्हणजे खूप एनर्जी वाढली, स्टॅमिना खूप वाढलेला आहे आणि फ्रेशनेस खूप म्हणजे फ्रेश वाटते.
येस. आणि मॅडम, या कॉलला जॉईन होण्यापूर्वी तुम्हाला म्हणजे वाढलेल्या वजनाबरोबर इतर काही डिसऑर्डर?
तर मला ॲलर्जी होती, ॲलर्जीचा त्रास होता.
ॲलर्जी, कशाची ॲलर्जी होती मॅडम?
म्हणजे सर, मला ऍक्च्युली सांगायचंय, लहानपणापासून मला हा त्रास आहे, म्हणजे शिंकांचा.
अच्छा, ओके ओके.
हा, सर्दी साठून राहायची. पण फॅमिलीला माझ्या खोमणे सरांनी माझ्या काकांना अगोदर जॉईन केलं, ते एका कंपनीत जॉबला होते तेव्हा, आणि काकांच्या थ्रू काकांचा रिझल्ट मी 3 महिन्यानंतर पाहिला, तेव्हा मी लगेच जॉईन केलं आणि नंतर मग मी रिझल्ट काढला.
येस, मॅडम, आता हे जे तुमचं पूर्वी वाढलेलं जे वजन होतं, तुम्ही म्हणता 79 किलो होते, आणि मग त्यावेळेस तुम्ही काही वेगळे प्रयत्न केले होते का वजन कमी करण्यासाठी, की म्हणजे या फॅमिलीला जॉईन होण्यापूर्वी? येस.
खूप सर, खूप प्रयत्न करायचे. 3-3 किलोमीटर वॉकिंग करायचे, तरी म्हणजे घाम एवढा खूप, घामाची आंघोळ कधीच झाली नाहीये. खूप चालायचे, वेगवेगळे काढे बनवायचे, काढे बनवून प्यायचे. ऍक्च्युली हसबंड म्हणायचे, गॅस संपत आला पण तुझं वजन काय कमी होईना, कारण वेगवेगळे काढे बनवून प्यायचे. मग तेही सोडून दिलं. पण मी चालू ठेवलं, वॉकिंग चालू ठेवलं, हार मानली नव्हती, चालायचे. पण वजन काय कमी व्हायचं 2-3 किलो, ते पण ते वॉटर फॅट कमी व्हायचं, हे पण हे फॅमिलीत आल्यावर समजलं सर. फॅट कधीच कमी झालं नाही.
येस मॅडम, कारण बऱ्याच व्यक्तींच्या ठिकाणी तेच आहेत की सुरुवातीला आम्ही खूप प्रयत्न केले, जसं तुम्ही तुमचे प्रयत्न चालू होते त्याचप्रमाणे इतरांचे होते, पण ते वजन कमी होत नव्हतं. पण इथं या फॅमिलीमध्ये आल्यानंतर योग्य मार्गदर्शन मिळालं आणि आपल्याला चांगला वेळ मिळाल्यामुळं आपण त्या ठिकाणी आपलं स्वतःचं वजन कमी करू शकलो. मॅडम, याचबरोबर आणखीन कोणकोणते फायदे झाले तुम्हाला फॅमिली जोडल्यानंतर? वजन तर कमी केलंच, पण त्याबरोबर आणखीन दुसरे कोणते फायदे झाले तुम्हाला?
तर फास्ट फूड, बेकरी प्रोडक्ट्स ते म्हणजे पूर्ण बंद झालं. मी चहा खूप प्यायचे, तो बंद झाला. आता म्हणजे ॲफ्रेश पिते ना, चहाची आठवण सुद्धा होत नाही.
अच्छा.
खूप लाईफस्टाईल खूप चेंज झालेली आहे आणि हीच लाईफस्टाईल छान वाटत आहे.
येस, म्हणजे तुम्ही थोडक्यात म्हणजे
जो हा अलर्जीचा जो त्रास होता तो लहानपणापासून होता, पण ते मी न्यूट्रिशन जेव्हापासून चालू केलं ना तेव्हापासून इतकं छान वाटायला लागलं. म्हणजे चालू केल्यापासून 1 महिन्यानंतर ना पूर्ण माझ्या ॲलर्जीचा त्रास तो कमी व्हायला लागला. आता शिंकांचा अजिबात त्रास होत नाही. हे फक्त न्यूट्रिशनमुळे झालेलं आहे. कारण वर्कआउट मी आधी 3-3 किलोमीटर चालायचे, घाम यायचा, पण मला खूप त्रास होता सर ॲलर्जीचा, म्हणजे झोप पण नसायची, शिंका कंटिन्यू असायच्या त्यामुळे.
येस, अगदी.
म्हणजे 8 दिवस वर्कआउट केला, कारण काकांचा जो रिझल्ट बघितला होता, मला असं वाटायचं लगेच न्यूट्रिशन ऑर्डर करावे. तर काका आणि खोमणे सर बोलले की नाही, 8 दिवस तुम्हाला वर्कआउट करायला लागेल. 8 दिवस 10 म्हणजे 8 दिवस वर्कआउट केला, परत तिथून पुढे ते आयडी काढण्यात तो वेळ गेलाच. मला असं वाटायचं खूप वेळ गेला, कारण इथून मागचा वेळ पण आपण असंच घालवलेला आहे. मला म्हणजे वेटच म्हणजे हे होत नव्हतं, असं ऑर्डर लगेच करून ते शेक घ्यायला पाहिजे, टाइम न घालवता जॉईन झाल्या झाल्या.